महाराष्ट्रातील कानापोपर्यातील राजकीय सांस्कृतिक क्रीडा शैक्षणिक आर्थिक आध्यात्मिक सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारा न्यूज चॅनल म्हणजेच ब्रेकिंग न्यूज लाईव्ह नाशिक आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती कत्तलीसाठी नेणाऱ्या जनावरांच्या वाहनाचा पाठला करून आणि त्र्यंबकेश्वर मार्गावरील सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सोनाली गार्डन या परिसरात गोरक्षकांनी बावीस जनावरांची सुटका केली ही कारवाई आज सकाळी साडेसहाच्या सुमारास करण्यात आली भाजपा सदस्य नाशिक शहर गोरक्षक सागर वैष्णव कुणाल जाधव नितीन पाटील आदेश घटमाळे पवन पाटील देवराज सूर्यवंशी विश्व परिषद बजरंग दल नाशिक प्राणी फाऊंडेशन जायखेडा सटाणा नाशिक यांना मिळालेल्या माहितीनुसार जवार मोखाडा मार्गे त्र्यंबकेश्वर वरून नाशिकच्या दिशेने विना नंबरची एक अशोक लेलँड मोठ्या वाहनात गोवंश जनावरे निर्दयतेने कोंबून बावीस जनावरे कर्तलीसाठी नेण्यात येत असल्याची माहिती वैष्णव यांच्यासह त्यांच्या साथीदारांना मिळाली त्यानुसार सोनाली गार्डन शिवारात पाठलाग करून ते वाहन थांबवले या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते सदर वाहनातून बावीस गोवंश जनावरांची सुटका करून या प्रकरणी सातपूर मुद्देमाल जप्त करून अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला पास यंचा मार्ग काली सुरुआ है। पास अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे गोरक्षक तथा भाजपा सदस्य नाशिक महानगर सागर वैष्णव यांनी अधिक माहिती दिली आज मित्रांनो तुम्हाला परत सांगण्यात येत आहे की परत आपली गोमाता ही असुरक्षित आहे काल आम्हाला एक अचानक आमच्या मित्रांनी खबर दिली की आपल्या स्थानिक जवळ मोकॉड्यातून एक गाडी जाणार आहे त्या जा गाडीमध्ये पंचवीस ते तीस गाया येत आहे पण तिने आम्हाला कल्पना दिली की गाय किती आहे पण ही गाडी येणार ना आहे नाशिक मार्गे तर आम्ही कल्पना काढली गाडी कोणची काय अशोक लेलेंडची गाडी म्हणून ही आम्हाला जॉर मोकळ्यावरून येणार आहे अशी खबर मिळाली मग आम्ही तात्काळ रात्रीच आम्ही आमची टीम तयार केली ती टीम तयार केल्यानंतर मग आम्ही रात्र थोडंसं आम्हाला ती काय गाडी आली नाही तोपर्यंत पण आम्ही सकाळी सकाळी ऑन द स्पॉट ती गाडी इथे एक सोनाली गार्डन म्हणून हॉटेल आहे त्या स्थानिक हां सोनाली हॉटेल म्हणून एक हॉटेल तिथं आम्ही ही गाडी धरण्यात आली ती गाडी धरल्यावर समोरचा ड्रायवर निघून गेला समोरचा ड्रायवर निघून गेल्यानंतर ती गाडी आम्ही ताब्यात घेतली आणि तात्काळ एकशे एक बाराला कॉल केला आम्ही एकशे बारावर कॉल केल्यानंतर स तुरंत सातपूरचे पोलीसवाले सहकार्यासाठी तिथं ऑन द स्पॉट जागेवर आले आल्यानंतर त्यांनी शहानिशा केली आम्ही सगळं त्यांना दाखवलं की आमची गोमाता एवढे एवढी आहे तर आम्ही गोमाता आमची बघितल्यानंतर की टोटल एकूण बावीस गो माता तिथं आदळून आले माझं एकच म्हणणं आहे शासनाला आमच्या सी पी साहेबांना की ही जी गाडी आलेली आहे पहिले तर आम्ही गाडी नंबर बघतोय की गाडीला नंबरच नाही आहे आणि अशी ॲक्च्युली आम्ही अशी सात आठ गाड्या धरून दिले की त्याला नंबरच नाही आहे ती कोणाच्या नावाचीच नाही आहे मालकीची नाही आहे तर माझं एकच म्हणणं आहे की, की शासनाला की ही गो हत्या किती दिवस चालणार आहे आणि हा गणपती उत्सव किंवा आमचा कोणता धार्मिक कार्यक्रम आला की ही गायंची संख्या वाढत राहते कारण की त्यांना माहिती राहतं की हिंदुत्व हे आपल्या गणपती सणामध्ये व्यस्त राहतात या सणामध्ये व्यस्त राहतात यांचा जो टार्गेट राहतो तो सण सन, सणापुरती राहतो आपलं हे लक्षात ठेवा मित्रांनो माझं एकच विनंती आहे आपल्या शासनाकडनं की याच्यावर कठोर, कठोर करवे करवे। ती कठोर कारवाई करावी आणि जे आम्ही गाडी धरून आणतो ती गाडी काही दिवसानंतर जामीन होऊन जातो त्या गाडीला त्या शासनाला एकच विनंती की जे मालक राहतात गाडीचे त्यांच्यावर कंट्रोल करून ही गाडी स्क्रॅप व्हावी याच्या अनुमतीने मी आम्ही ना आर टी ऑफिसला किती वेळा पत्र दिलं आम्ही आमच्या संघटनामार्फत तर माझं एकच म्हणणं आहे शासनाला की जे आम्ही गाडी एवढं रात्र दिवस कष्ट करून आमच्या गोमाताला सोडून आणतो आणि आमच्या गोमाता आम्हाला आमच्या हातात भेटतात पण ज्या मात्याला ते जे दुष्ट जे आहे लोकं कत्तलीसाठी घेऊन जातात दुसऱ्या चौथ्या दिवशी ती गाडी कोर्टातून सुटते किंवा कुठून सुटते ते आम्हाला काही माहिती नाही पण त्या गाडीचं काही शासनाने काहीतरी उल्लेख करावा पाहिजे की ती गाडी स्क्रॅप व्हायला पाहिजे की आणण्यासाठी ती गाडी त्या समोरच्या व्यक्तीला भेटायलाच नाही पाहिजे असं काहीतरी गव्हर्नमेंटने काहीतरी गव्हर्नमेंटने काहीतरी हे लावायला पाहिजे त्यांच्यावर तर माझं एकच विनंती